पातूर पोलिसांनी म्हैसची वाहतूक करणारा कंटेनर पकडून एकावन्न हेलेसह अठ्ठेचाळीस लाखांचा मुद्देमाल केला जप्त. माननीय श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक, अकोला यांच्या निर्देशाप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये अवैध धंदे समूळ नष्ट करण्यासाठी ऑपरेशन प्रहार मोहीम राबवण्यात येत आहे. सात नोव्हेंबर रोजी पोलीस स्टेशन पातूरचे पोलीस निरीक्षक यांना माहिती मिळाली की एका कंटेनर दाटीवाटीने क्रूरपणे बांधून म्हैसची वाहतूक करत आहे. अशा माहितीवरून पातूर पोलिसांनी सावरखेड टोल नाका येथे नाकाबंदी केली. मिळालेल्या माहितीप्रमाणे एक कंटेनर हा सावरखेड टोल नाक्यावर आला असता पोलिसांनी सदर कंटेनर ट्रक थांबवला असता त्यामध्ये म्हैस जातीचे एक्कावन्न हेले दाटीवाटीने क्रूरपणे दोरीने बांधून कोणतीही सुविधा न पुरवता कंटेनरमध्ये चालक नासिर खान जुबेर खान हा वाहतूक करताना मिळून आला. पोलिसांनी सदर कंटेनर पोलीस स्टेशनला आणून त्यामधील म्हैस जातीचे एक्कावन्न हेले, त्यांची किंमत आठ लाख रुपये व एक कंटेनर किंमत चाळीस लाख रुपये असा एकूण अठ्ठेचाळीस लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून चालक नासिर खान जुबेर खान याला याच्याविरुद्ध गुन्हा नोंद केला आहे. अकोला येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.